खरं तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी मागणीच्या जागा मागेच असतो जागा जिल्ह्या त्या वेळ जागा हवी सभा काँग्रेस दहा जागा पण दहा तर की हव्या कि जर सत्ता हजीस किंवा गुजरात केवस्थाही सर्व जोडीचा आज राष्ट्रवादी काँग्रेस करण्यात पण आम्ही एक दोन तीन असं काही आणत नाही आम्ही सगळेच एक होऊन जातो पाच वर्षाच्या पुढे जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला सहा मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्राचे जनते असे एकवीस जागा जी आहे आणि जनतेज आहे खर तर वाघणं खर्चा मुद्दा राज्यात सध्या असली वागणं खरची नकली त्यावरनं सुद्धा राजकारण महाराष्ट्र त्याची काही माहिती ज्यांचा असतील चर्चा विशाळगडावरती जो काय मुद्दा घडलेला आहे त्या संदर्भात तुम्ही तिथे जाणार आहात नाही असा इतिहासचा त्याच्यामध्ये काही भाग त्याचा दोन भाग होते एक जगाचा भाग आणि गराच्या खाली एक मुस्लिम समाजाची इथे जो पैसा आहे तिथला भाग होता साबांचा जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की जगाच्या खाली मुस्लिम सणाला जो भात होता त्यांच्या कायम नसताना हवे राही हे आम्ही करणार करा होतं असं दिसत नाही लहान लोकांनी हा युद्ध केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टानसुद्धा दिलेली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिलेली आहे अपेक्षा असं करूया की तिथे शांतता हसार हेच होईल आणि आज जे तिथं ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने विधानसभा सुद्धा पूर्ण स्ट्रॅटेजीने उतरेल सर्वधिक जागा मिळेल असं वाटतं सांगितलं की इथेच राहणार आणि आमच्या श्री आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना आली आहे ती एका जायचं लोकांना फैवाळी घ्यायचा आणि याव्यासाचे प्रश्न शोधाची स्वभावी काही करणार सहसा राज्यात देश आणि त्याच्यात काही अधिकाई फजून देणार नाही खरंच जागा वाटपाचा विचार केला तर क्रीडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत माझी सगळेच करतात प्रश्न शोधू जस लोकशाहीला काय झालं हेच हे देखो विस्तारामध्ये नाही तहसील सही काय करते आहोत करते सुरु लोक सभा संघामध्ये तुम्ही कार्यकर्त्यांची वार्तालाप करणार आहात मात्र कर या ठिकाणी इच्छुकंची तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा आहे अनेकांनी इच्छा रवाना व्यक्त केली आहे इच्छा आहे लोकांमध्ये आहे क्षेत्रीय आहेत सैनिक कसे पाहिजे अपेक्षा असते आणि कायचे नियोजनाचे या कार्य कसे

आणि लोकांना तुमच्या कधी कालचे सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच पावर पवारसाहेबांचे जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्या असतील लोकांच्या सोडवून सांगितलं आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित आहे

राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी मला झाली नाही लोक वेचा असं आहे की त्याच्यावरील माझे विचार होते त्याच्या राजकारण काय होत असेल तर ते त्यावेळेला चर्चा निकाल घेऊ त्याची काही चर्चा करायचं काही कारण आणि साजी गोष्ट अशी आहे की कालच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराच काम केलं ते आमचे पुन्हा गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का सांगितलं ना ज्यांनी काम केलं ते आमचे त्यांच्या हिताची दखल आमची